आज मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी गडहिंग्लज आणि तालुक्यातील सर्व मराठा बांधव आमरण उपोषण करत प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलं. या आंदोलनाला सर्व घटकांनी आपला जाहीर पाठिंबा दर्शवला.
भगवं वादळ जे चार दिवस झाला जरांगे पाटील साहेबांनी जे उपोषणाला सुरुवात केलेलं आहे, त्याच अनुषंगाने आज गडहिंग्लज तालुक्यामध्ये सुद्धा मराठी बांधव एकवटलेला आहे. आणि काल जी बैठक झाली त्या बैठकानंतर आमर आम आमरण उपोषण हे मराठी बांधवांनी आज गडहिंग्लज तालुक्यामध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. आपल्यावर काही मराठी बांधव आहेत, त्यांच्याशी आम्ही बोलणार आहोत. दादा, काय सांगाल, आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेला?
प्रांतांना आज निवेदन देत असताना आम्ही मागणी केलेली आहे की गेली कित्येक वर्षे ह्या आरक्षणाची लढाई सुरू आहे. आज जर विचारात घेतला तर आज नवीन विषय आहे म्हणायची गरज नाही. जरांगे पाटील साहेबांनी याच्या अगोदर पस्तीस उपोषणं केली, आजचंही छत्तीसावं उपोषण आहे. एका एका उपोषणमध्ये पंधरा पंधरा दिवस विना पाणी विना अन्नाचं राहण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. शासनाकडे आमची कळकळीची विनंती आहे की जरांगे पाटील साहेबांनी याच्या अगोदर आंदोलन केलं म्हणून या राज्यामध्ये अठ्ठावन्न लाख लोकांना कुणबीच्या नोंदी झाल्या, नाहीतर ह्यापैकी कुणालाही कुणबी नोंद आहे हे सुद्धा माहित नव्हतं. अठराशे काळापासून, ब्रिटिश काळापासून जर विचारात घेतला तर मराठा हा कुणबी मधला आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि हे सगळं असताना सुद्धा हे शासन फक्त या गोष्टीला टोलवाटोलवी करणं, या गोष्टीवर टाळाटाळ करून दिशाभूल करण्याचं काम सातत्यपूर्वक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करत आहेत. गेल्या वेळी सुद्धा त्यांनी जे आरक्षण दिलं आणि त्याच्याबरोबर हायकोर्टात त्या आरक्षणाला मंजुरी दिली, पण सुप्रीम मध्ये जे विरोधात वकील गेले तेही या लोकांनी सूचित करून दिलेले वकील होते. आमचं सांगण्याचं तात्पर्यच इतकं आहे, खायाचे एक दात आणि दाखवायचे एक दात अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं भांडवल न करता राज्यात एकूण जर विचारात घेतला तर बत्तीस टक्के समाज हा मराठा समाज आहे. आणि ह्या समाजाला आजची जर परिस्थिती जर विचारात घेतली तर सरासरी एकूण झालेली परिस्थिती जर तुलनात्मक विचारात घेतला तर पाच ते दहा टक्के समाजच कुठेतरी सक्षमरित्या असेल. उर्वरित समाज हा मोजंदारी करून जगणारा समाज आहे, ज्याची परिस्थिती जन्माला घातलेल्या मुलांना स्वतःच्या कुठल्याही पद्धतीचे संगोपालन करू शकत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आज आम्ही जे आरक्षण मागा लागलोय ते दुसऱ्या कुठल्याही गोष्टीसाठी नाही, तर आमच्या भविष्याच्या येणाऱ्या पिढीला शैक्षणिकरित्या चांगल्या पद्धतीचा लाभ मिळावा म्हणून या आरक्षणाची अपेक्षा आहे. ओबीसीच्या माध्यमातूनच आरक्षण पाहिजे आणि तेच मिळावं ही अपेक्षा असेल.
आज गडहिंग्लजकर इतक्या मोठ्याने मराठी बांधव उपस्थित होते, तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असणार आहे?
जोपर्यंत जरांगे पाटील साहेब आझाद मैदानावर आहेत तोपर्यंत ही ज्योत म्हणणार नाही. हे आरक्षण जोपर्यंत मिळत नाही, जरांगे पाटील साहेबांनी म्हटलंय की एक तर आरक्षण मिळेल नाहीतर माझी प्रेताची रॅली निघल, असा दिवस परमेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतोय. लाख गेले तरी चालतील पण लाख मोलाचा कोशिंदा राहिला पाहिजे. जरांगे पाटील हा मराठा समाजासाठी फार मोठा त्यागी माणूस आहे. हा जिवंत राहण्यासाठी रोज आम्ही सातत्यपूर्वक काळभैरीच्या चरणी प्रार्थना करणार की जरांगे पाटील साहेबांना आयुष्य मर्यादा जास्तीत जास्त वाढून मिळो, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना.
आज मनोज जरांगे दादांनी जे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी आंदोलन जवळजवळ सहावं आंदोलन आहे आणि उपोषणाला आज ते पाणी देखील त्यांनी त्याग केला, त्याच्यासाठी महाराष्ट्रातून आणि गडहिंग्लज सारख्या सर्व गडहिंग्लज तालुक्यातल्या सर्व खेडेगावातून देखील गडहिंग्लजला मराठा समाज आणि इतर सर्व समाजातील लोकांनी पाठिंबा व्यक्त केला. त्याच्यासाठी आपण आज प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि हा लढा उद्यापासून, उद्या गणेश विसर्जन उद्यापासून वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हा तीव्र करण्याचा आमचा मानस आहे. गावोगावी देखील प्रत्येक गावा गडहिंग्लज शहरातली, गडहिंग्लज तालुक्यातली जी मोठी गावं आहेत त्या ठिकाणी आंदोलनाचे नियोजन आमचे मराठा समाजाचे सर्व बांधव, इतर समाजाचे सर्व बांधव करण्याचे नियोजन ठरलेलं आहे.
की ज्या तरुण वर्गासाठी ही आरक्षणाची मागणी आहे त्या गडहिंग्लज तालुक्यातली जेवढे तरुण असतील ते तरुण हजारोंच्या संख्येने आज सहभागी व्हावेत आणि ते रस्त्यावर यावेत. याच्यासाठी पुढील कालखंडामध्ये गडहिंग्लज तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातील आणि जरांगे पाटील यांचा हा निर्णायक लढा यशस्वी होणारच.
जवळपास नऊ वर्ष पूर्ण होऊन दहावं वर्ष या लढाईचं सुरू झालेलं आहे, पण अजूनपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही. दरवर्षी आंदोलन होतात, दरवर्षी मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून मनोजदादा जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसतात, पण सरकार त्यांच्या तोंडाला पाणी पुसण्यास फक्त काम करायला लागलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाला न्याय मिळावा, मराठा समाजाला आरक्षण मिळावे, मराठा समाजाला जो मोठ्या प्रमाणात टक्केवारीच्या हिशोबात बोलायचं झालं तर सगळ्यात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात मराठा समाज असताना सुद्धा.
लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.